झिरवाळ साहेब नमस्कार म्हणलं.
हॅलो.
हॅलो, म्हणलं एक काम होतं तुमच्याकडं.
हा हा हा.
मला ते दादाला सांगून ते धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या तेवढं प्लीज.
हो, सांगतो ना दादा, सांगतो ना, सांगतो.
का नाही का काय होते माहिती का? ऐका झिरवाळ साहेब, बघा सगळे लोक चांगले आहे. काय विषय झाला माहिती का, दादाच्या पुरे विरोध केले लोक.
हो हो हो.
आणि छगन भुजबळ देऊन टाका साहेब. बघा छगन भुजबळ, बघा नाही माझं काय म्हणणं आहे, भुजबळ साहेबांनी कोणी मर्डर नाही केले साहेब, ऐका ना, तुम्ही पण नाही केले.
नाही आहे, खरं आहे ना ते. तेव्हा ती हा.
मग बघा प- पडळकरला द्या, कोणाला पण द्या ना, वंजार द्या, धनगर द्या, आपला प्रॉब्लेम नाही.
हं.
पण हे ना धनंजय मुंडेची लई दहशत साहेब.
हं.
तुमच्या विरोध आहे का? मी कधी सांगा बरं झिरवाळ साहेब, तुमच्या कधीच विरोधात नाही.
हा.
माझं काय म्हणणं आहे, आजी दादा घाबरत असेल तर आजी दादा घाबरायची काही जरूरत नाही कोणाला पण.
हं. हो हो हो.
पण आजी दादा आहे ना आता नाही समाज विरोध करताय बरं का.
हं.
आजी दादा ना समाज पुरा विरोध आहे आजी दादाच्या आता. काही उद्या ब- सांगते ते भाजप आहे ना आजी दादाला हाकलून देते सत्तेमधून.
हं, हं.
हॅलो.
नाही आहेच ना ते, खूप तसं सेन्सिटिव्ह झालाय तो विषय आणि तो त्यांनी मनावर घेतलाय.
हम्म.
फक्त आता मी बोलतो, आम्ही उद्या रात्री जाणार होतो, दोन तीन ठिकाणाहून मला फोन आलेत.
हा बरोबर. बरं असं काही आजी दादा काही व्हिडिओ नाही एखादा तिथं?
अजून काहीतरी खाजगी. हा
मला आजी दादा एखादा काही व्हिडिओ तर नाही धनंजय मुंडेकडे असं काही, म्हणजे बाया बिया सोबत असं काही?
काय झालं मला काय माहिती रे बाबा.
लईच गाणं वाटते आजी दादाची, तेच म्हणतो म्हणजे.
नाही एवढं एवढं खाली जाऊन मी काही चौकशी केलेली नाही.
<laughs> नाही सांग नाही त्यांचं सांगता येत नाही कसं माहिती का त्यांचं?
हे झालंय ते बरोबर नाही हे मला माहित आहे.
काय म्हणले?
जे होतंय किंवा जे चाललंय ते बरोबर नाही एवढं मला माहित आहे.
बरं हा ते तर- हेच म्हणणं आहे. आणि माझं काय म्हणणं आहे, ते अमोल मिटकरला पण चुप.
ठीक ठीक ठीक.